उत्तर प्रदेशातील बिजनौरमध्ये आज सकाळी एक भीषण अपघात झालाय, ज्यामध्ये वधूवरासह सात जणांचा जागीच मृत्यू झाला. एका कारनं तीन चाकीला जोरदार धडक दिली आणि ती रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पडली. लग्नाची मिरवणूक झारखंडहून परतत असताना बिजनौरजवळ अपघात झाला. लग्नाच्या आनंदाचं रूपांतर शोकात झाले. या अपघातात दोन जण जखमीही झाले. मृतांमध्ये चार पुरुष, दोन महिला आणि एका मुलीचा समावेश आहे. मीडिया रिपोर्टनुसार तीन चाकी गाडीला भरधाव वेगानं येणाऱ्या क्रेटा कारनं मागून धडक दिली. या अपघातात तीन चाकी चालकाचाही मृत्यू झालाय. झारखंडमध्ये लग्न आटपून तीन चाकी वाहनातील लोक वधूसोबत तिब्री गावी परतत होते. विशालचं लग्न होतं आणि खुशी त्याची वधूसुद्धा बनली होती, मात्र काळानं घात केला. कुटुंबातील सहा जण मुरादाबादहून तिब्री गावी तीन चाकीनं परतत होते, मात्र धामपूर नगिना रोडवरील अग्निशामक केंद्राजवळ पोहोचल्यावर मागून येणाऱ्या क्रेटा कारनं त्यांना धडक दिली. अपघातात जखमी झालेल्या सहा जणांचा क्रेटामध्ये झालेल्या अपघातामध्ये उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला.